नमस्कार मंडळी, Snehas recipe या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर आज आपण मिनी व्हेज थाळी बनवतोय. तर या थाळीमध्ये आपण एकदम मौसूद आणि तरीही मोकळा मोकळा असा जीरा राईस, खमंग असं फोडणीचं वरण आणि ढाबा स्टाईल शेवभाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. तर चपातीसोबत शेवभाजी, खमंग असं फोडणीचं वरण आणि जीरा राईस, फक्कड असा बेत आहे. तर तुम्हाला रोज त्याच त्या भाज्या खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही हा बेत बनवू शकता, किंवा मग तुम्हाला काहीतरी चमचमीत बनवायचं असेल तर तुम्ही हा बेत बनवू शकता, किंवा तुमच्याकडे जर पाहुणे येणार असतील तर तुम्ही ही मिनी व्हेज थाळी अगदी पटकन अशी बनवू शकता. तर वेळ न घालवता आपण पटकन रेसिपी सुरू करूयात आणि सगळ्यात आधी आपण जीरा राईस बनवूयात. तर जीरा राईस बनवण्यासाठी इथं मी 1 वाटी लांब दाण्याचा बासमती तांदूळ घेतलेला आहे. तर तो एका बाउलमध्ये काढूयात. तर आता हा तांदूळ आपण 2 ते 3 वेळा पाण्याने धुवून घेऊयात. तर तांदूळ 2 ते 3 वेळा धुवून घेतलाय. तर यामध्ये 1 ग्लास पाणी घालूयात आणि हा तांदूळ असाच 10 ते 15 मिनिटं भिजत ठेवूयात. कढईत 1 चमचा तूप घातलेला आहे. तूप गरम झालं की यामध्ये घालूयात 1 चमचा जिरे. मंद आचेवर हे जिरं व्यवस्थित भाजून घेऊयात. जिरं भाजून घेतलं की आता त्यामध्ये आपण भिजवून घेतलेला तांदूळ घालूयात. तांदूळ पूर्णपणे निथळून घ्यायचा आणि मग घालायचा. आता हा तांदूळ हलक्या हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर 10 ते 15 मिनिटांमध्ये आपला तांदूळ छान भिजलेला आहे. तर आता 2 मिनिटांसाठी ह्याला छान मिक्स करून घेऊयात. तर तांदूळ व्यवस्थित मिक्स करून घेतला की आता यामध्ये घालूयात पाणी. तर आपण जेवढा तांदूळ घेतला होता त्याच्या दुप्पट आपल्याला पाणी घालायचे. म्हणजे आपण इथे 1 वाटी तांदूळ घेतला होता तर त्यासाठी 2 वाट्या पाणी घालूयात. आता यामध्ये घालूयात चवीनुसार मीठ.
मीठ घातल्यानंतर हे एकदा मिक्स करून घेऊयात आणि आता गॅस मोठा करूयात आणि मोठ्या गॅसवर ह्याला एक उकळी काढून घेऊयात. पाण्याला उकळी आलेली आहे तर गॅस एकदम कमी करूयात आणि यावर एक झाकण घालूयात आणि मंद आचेवर भात शिजेपर्यंत हे शिजवून घेऊयात. साधारण 10 मिनिटांमध्ये मंद आचेवर आपला भात व्यवस्थित शिजलेला आहे. तर आता गॅस बंद करूयात. तर एकदम मोकळा सळसळीत असा झालेला आहे. तर हलक्या हाताने अशी याची वाफ काढून घेऊयात, म्हणजे भात जास्त शिजणार नाही. आता यावर झाकण न ठेवता हे असंच बाजूला ठेवूयात. तर इथं एकदम मोकळा मोकळा तरी सुद्धा मौसूद असा जीरा राईस बनवून आपला तयार झालेला आहे. आता आपण खमंग असं फोडणीचं वरण बनवायला घेऊयात. तर पातेल्यामध्ये 1 चमचाभर तूप घातलेलं आहे. तूप गरम झालं की यामध्ये घालूयात अर्धा चमचा मोहरी. मोहरी तडतडली की घालूयात अर्धा चमचा जिरं. जिरं व्यवस्थित फुललं की कढीपत्त्याची पाने घालूयात. त्यानंतर घालूयात लसूण पेस्ट. त्यानंतर 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत त्या घालूयात आणि आता हे सगळं परतून घेऊयात. लसणाचा कच्चेपणा दूर होईपर्यंत आपण ह्याला छान असं परतून घेऊयात. तर हे परतून घेतलं की आता एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे तो घालूयात. आणि आता हा टोमॅटो परतून घेऊयात. तर यामध्येच थोडीशी कोथिंबीर घालूयात. तर आधीच फोडणीत अशी कोथिंबीर घातली की वरण चवीला खूप छान लागतं. टोमॅटो परतून घेतला की आता यामध्ये घालूयात पाव चमचा हळद. हळद मिक्स करून घेऊयात. हळद मिक्स करून घेतली की आता यामध्ये घालूयात शिजवलेली डाळ. तर इथे मी आधीच तुरीची डाळ शिजवून घेतलेली आहे, ती घालूयात. आता हे मिक्स करून घेऊयात. हे मिक्स करून घेतलं की आता यामध्ये घालूयात पाणी. तर तुम्हाला वरण किती घट्ट किंवा पातळ हवं आहे त्यानुसार यामध्ये पाणी घालायचे. मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये घालूयात चवीनुसार मीठ.
मीठ घातल्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि एक उकळी काढून घेऊयात. तर इथं आपलं वरण छान उकळलेलं आहे. तर गॅस बंद करूयात. तर एकदम खमंग असं फोडणीचं वरण बनवून इथं तयार आहे. तर इथं खमंग असं फोडणीचं वरण बनवून तयार झालेलं आहे. तर आता आपण ढाबा स्टाईल झणझणीत अशी शेवभाजी कशी बनवायची ते बघूया. इथं गॅसवर तवा गरम करत ठेवलेला आहे. त्यामध्ये अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचा किस घालूयात. आता ह्या खोबऱ्याचा किस लालसर रंगावर भाजून घेऊयात. तर मंद आचेवर खोबऱ्याचा किस व्यवस्थित भाजून घेतलेला आहे. तर आता हा एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. त्यानंतर 2 मध्यम आकाराचे कांदे उभे चिरून घेतलेले आहेत. तर हे कांदे भाजून घेऊयात. थोडंसं तेल घालूयात आणि हलक्या गुलाबी रंगावर हा कांदा व्यवस्थित भाजून घेऊयात. तर ही शेवभाजी अगदी पटकन बनवून तयार होते, चवीला अप्रतिम लागते. तुम्ही नक्की बनवा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तर एक मध्यम आकाराचा टोमॅटो उभा चिरून घेतलेला आहे, तो घालूयात. आणि ह्या कांद्याबरोबर टोमॅटो सुद्धा छान असा परतून घेऊयात. टोमॅटो परतला की आता यामध्ये 1 इंच आलं आणि 8 ते 10 लसूण पाकळ्या घालूयात आणि मिनिटभरासाठी हे परतून घेऊयात. तर हे सगळं भाजून झालेलं आहे. तर एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता हे थंड होण्यासाठी असंच बाजूला ठेवूयात. हे संपूर्णपणे थंड झालेलं आहे. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि आता हे मिक्सरवर बारीक करून घेऊयात. हे मिक्सरवर बारीक करून घेतलेलं आहे. कढईत 4 चमचे तेल घातलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की यामध्ये घालूयात अर्धा चमचा जिरं. जिरं व्यवस्थित फुललं की घालूयात 2 तमालपत्र. त्यानंतर तयार केलेलं वाटण घालूयात. तर हे वाटण व्यवस्थित परतून घेऊयात.
वाटणाला तेल सुटेपर्यंत हे परतून घेऊयात. तर साधारण 5 मिनटं हे वाटण व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये घालूयात 2 चमचे मिरची पावडर, 1 चमचा गरम मसाला पावडर, 1 चमचा धने पावडर. आता हे मसाले मिनिटभरासाठी परतून घेऊयात. तर मिरची पावडर आणि गरम मसाल्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. तर मिनिटभर आपण हे छान मसाले परतून घेतलेले आहेत. तर आता यामध्ये घालूयात गरम पाणी. तर इथं मी 2 ग्लास गरम पाणी घातलेलं आहे. आता यामध्ये घालूयात चवीनुसार मीठ. मीठ घातल्यानंतर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर मीठ घातल्यानंतर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता झाकण न ठेवता भाजी व्यवस्थित उकळून घेऊयात. तर इथं भाजी उकळलेली आहे आणि भाजीला छान तर्री आलेली आहे. तर गॅस बंद करूयात आणि यामध्ये घालूयात शेव. तर इथं मी जाड शेव घेतलेली आहे. तर अशी बाजारात खास शेवभाजीसाठीची शेव मिळते, थोडीशी कडक असते, त्यामुळे ती लवकर रश्श्यामध्ये घातल्यावर नरम पडत नाही. तर शक्यतो हीच घाला, नाही मिळाली तर कुठलीही जाड शेव घातली तरी चालेल. तर आता ही शेव रश्श्यामध्ये घालूयात. तर इथे एका प्लेटमध्ये रस्सा काढून घेतलेला आहे. तर यामध्ये शेव घालूयात. तर जेवायला बसायच्या फक्त 5 मिनिट आधी या रश्श्यामध्ये शेव घालायची, म्हणजे ती नरम पडत नाही, नाहीतर मग रस्सा घट्ट होतो. तर इथं आपलं झणझणीत आणि चमचमीत अशी शेवभाजी तयार आहे. तर इथं आपला सगळा मेनू बनवून तयार झालेला आहे आणि चपात्या मी आधीच करून ठेवलेल्या आहेत. तर आता आपण सर्व करूयात. मिनी व्हेज थाळी. तर या थाळीमध्ये आपण बनवलेलं आहे खमंग असं फोडणीचं वरण, एकदम मौसूद तरीही मोकळा मोकळा असा जीरा राईस आणि चमचमीत आणि झणझणीत अशी शेवभाजी. तर इथं आपली मिनी व्हेज थाळी बनवून तयार आहे.
तर इथं मिनी व्हेज थाळी बनवून तयार झालेली आहे. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर पटकन स्नेहाज रेसिपीला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.